आरक्षणाच्या मुद्द्यावरून Congress नेते Nana Patole ंनी सरकारवर निशाणा साधलाय. या सरकारला आरक्षण द्यायचं नाहीये, मूळ मुद्द्याकडून जनतेचं लक्ष वळवायचं आणि राज्याची तिजोरी लुटायची ही सरकारची भूमिका असल्याचं पटोलेंनी म्हटलंय. सरकारनं अधिवेशनात आरक्षणाबाबत आपली भूमिका स्पष्ट करावी, अशी मागणी देखील पटोलेंनी केली आहे.
सरकारला आरक्षण द्यायचंच नाही आणि राज्य असं पेटवत ठेवायचं आणि मूळ मुद्द्यापासून जनतेला डायव्हर्ट करायचं आणि राज्याची तिजोरी लुटायची, ही भूमिका जी भाजपची आहे, या सरकारची आहे, ते स्पष्ट होत आहे. या सरकारने आज विधानसभेमध्ये मराठा आरक्षण आणि ओबीसीच्या प्रश्नाबाबत जे का बोलणं झालं यांचं, हे राज्याच्या जनतेला यांनी सांगावं.
Zee चोवीस तास.